बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
खरे निष्ठावंत तुम्ही आहात त्या या महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण झालं, परंतु काँग्रेस असू दे, राष्ट्रवादी असू दे, शिवसेना असू दे, या तिन्ही पक्षावर प्रेम करून निष्ठावंतांची फळी आज आपण इथं उपस्थित आहात. या कोल्हापूरमध्ये माता भगिनींचा सन्मान न करण्याची भूमिका अनेक मंडळी या ठिकाणी भाषणाच्या माध्यमातून घेतात, त्यांना त्यांची जागा दाखवून देण्याची वेळ या वीस तारखेला या ठिकाणी आलेला आहे. यावेळी यावेळी या राज्यामध्ये महागाई, बेरोजगारी यामुळे जनतेचं कंबरडं मोडलेलं याची जाणीव आपल्या सगळ्यांना. हजारो प्रकल्प, लाखो कोटीचे प्रकल्प आज गुजरातला या महायुतीच्या सरकारनं नेण्याचं पाप या ठिकाणी केलेलं आहे. स्पर्धा परीक्षा एमपीएससी देणाऱ्या मुला मुलींचे आंदोलन या राज्याच्या इतिहासामध्ये जेवढी आंदोलनं झाली नव्हती तेवढी महायुतीच्या काळामध्ये दुर्दैवानं त्या ठिकाणी झाली. आणि म्हणून या राज्याला दिशा देण्यासाठी महाविकास आघाडी म्हणून आम्ही पंचसूत्री घेऊन आलेलो आहे. पंचसूत्री में जो लिखा है, जो हमने आश्वासित किया है, उसका विवेचन आदरणीय दीदी करेंगे, मैं उसके ऊपर बात नहीं करूंगा. परंतु शेतकऱ्यांच्या पुढचे प्रश्न आज बरं, आज महायुतीचं सरकार आल्यानंतर या राज्यातल्या पाच हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, ही आकडेवारी आज आपल्या राज्यासमोर या ठिकाणी. दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतात हे वास्तव या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि याचं पाप कोण असेल तर एकनाथ शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजित पवार या पापाचे धनी या ठिकाणी आहे. आणि म्हणून येणाऱ्या भविष्यकाळात या राज्याला पुढे घेऊन जात असताना कोल्हापूर जिल्ह्याला देखील पुढे घेऊन जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. मी एक कल्पना मांडलेला आहे, कोल्हापूर, सातारा आणि सांगली हा एक इंडस्ट्रियल ट्रायंगल उद्याच्या भविष्यकाळात आदरणीय शाहू महाराज असतील, आम्ही असो, हा करण्याचा प्रयत्न पुढच्या काळामध्ये करणार आहोत. या जाहीरनाम्यामध्ये शंभर युनिट पर्यंत वीज मोफत असू दे, एमपीएससी ला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना वर्षामध्ये किती परीक्षा द्या, एकच परीक्षा शुल्क भरावं लागेल एकदा, ही तरतूद असू दे, किंवा पहिल्या वर्षी अडीच लाख नोकर भरती असू दे, शेतकऱ्यांची कर्जमाफी असू दे, सहा सिलेंडर पाचशे रुपये देण्यामध्ये असू दे, अशा सगळ्या चांगल्या गोष्टी आणण्याचा प्रयत्न आमचा. मी ज्यावेळी सांगली, कोल्हापूर आणि सातारा म्हटलं, हा इंडस्ट्रियल कॉरिडॉर करत असताना या कोल्हापूरची कलानगरी पुढे नेण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. फॅशन टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूट सारखी एखादी इन्स्टिट्यूट या शाहू मिलमध्ये आणण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. कोल्हापूरचा I T hub तयार करून रोजगार या कोल्हापूरमध्ये देण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. उद्योग नगरी म्हणून कोल्हापूरची स्थापना त्या काळामध्ये शाहू महाराजांनी केली. टू पॉईंट ओ या धर्तीवर इलेक्ट्रिकल व्हेकल मॅन्युफॅक्चरिंगची सुरुवात ऑलरेडी कोल्हापूरमध्ये झालेली आहे. मोटो हाऊस म्हणून ही कंपनी अठरा तारखेला पहिली इलेक्ट्रिक बाईक आपल्या कोल्हापूरमध्ये या ठिकाणी येणार. आणि हीच परंपरा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न औद्योगिक दृष्ट्या आमचा प्रयत्न येणाऱ्या भविष्यकाळात असणार आहे. या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना न्याय दिला, सांस्कृतिक न्याय दिला, आई अंबाबाईचा मंदिराचा या ठिकाणी तिथं विकास असेल, नरसिंहवाडीचा विकास असेल, त्या ठिकाणी चित्रदूर मठा मठाचा विकास असेल, आदमापूरचा असेल, बाहुबलीचा असेल, या सगळ्या तीर्थक्षेत्राचा विकास करण्याची भूमिका आमची या ठिकाणी राहणार राहणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले जतन करणं हे एक उद्दिष्ट उद्याच्या भविष्यकाळात असणार आहे. आणि या कोल्हापूरला एक क्रीडा नगरी म्हणून जी परंपरा आहे ती क्रीडा नगरी करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. आणि म्हणून माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, या कोल्हापूरच्या स्वाभिमानाची लढाई, कोल्हापूरच्या अस्मितेची लढाई आहे. काय झालं काय नाही झालं याचा विचार न करता माझी आपल्याला कळकळीची आग्रहाची विनंती आहे, हा कोल्हापूर जिल्हा जर सुजलाम सुफलाम बनवायचा असेल, हा कोल्हापूर जिल्हा महाराष्ट्राच्या नकाशावर आपल्याला झळकायचा असेल तर महाविकास आघाडीचे सगळे उमेदवार निवडून देण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागेल. उमेदवारांचे चिन्ह आपल्याला माहित आहे. ऋतुराज पाटलांचा हात चिन्ह आहे, इथं गणपतराव दादा आलेले आहेत त्यांचं त्या ठिकाणी हात चिन्ह आहे, राजू आवळेंचा हात चिन्ह आहे, त्याचबरोबर या ठिकाणी के पी पाटील आलेले आहेत त्यांचा मशाल चिन्ह आहे, नंदाताई या ठिकाणी येणार आहे. या सगळ्यांची चिन्ह आपल्या समोर आहे. आणि सगळ्यात महत्वाचं असणार आहे ते उत्तर मतदारसंघातून एक सामान्य कार्यकर्ता प्रेशर कुकरच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण त्यांना निवडून द्या ही विनंती करतो. आणि माझं भाषण संपवण्यापूर्वी एक शेर म्हणतो, कारण की दीदी दीदीला परत दिल्लीला या ठिकाणी जायचं आहे, त्यामुळे यानंतर फक्त महाराज बोलतील आणि त्यानंतर दीदीचं भाषण आपल्याला ऐकावं लागेल. भाषण संपवताना एक शेर म्हणतो आणि माझं भाषण संपवतो. कितने भी पत्थर बिछा दो तुम राहों में, कितने भी पत्थर बिछा दो तुम राहों में, कोई फर्क नहीं पड़ता. कितने भी पत्थर बिछा दो तुम राहों में, कोई फर्क नहीं पड़ता, क्योंकि कोल्हापुर वालों को हर जंग जीतना आता है, हर जंग जीतना आता है. जय हिंद, जय महाराष्ट्र.